नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय ज्योती, जय भीम. मित्रमैत्रिणींनो, डॉक्टर संग्राम पाटील बोलतो. आज आपल्या भारताच्या, स्वतंत्र भारताच्या इतिहासातला खूप मोठा दिवस होता आणि आहे, अजूनही तो सुरू आहे. आणि मित्रांनो, आपण सगळे बघत आहोत की या लोकशाहीच्या या उत्सवामध्ये जो उत्सव असला पाहिजे होता त्याला युद्ध करून टाकलेलं होतं. आणि याच्यामध्ये भाजप, RSS, गोदी मीडिया, शासन, प्रशासन, निवडणूक आयोग आणि थोडाफार समावेश हा न्यायालय आणि इतर यंत्रणांचा देखील होता. हे एका बाजूने एकतर्फी असं लोकशाहीवर आघात करू पाहत होते. सगळे न्यायालयातले लोक करू पाहत होते असं माझं म्हणणं नाही, पण काही न्यायालयातले लोक जे वेळेवर निर्णय देत नाहीत, EVMचा प्रॉब्लेम आहे दिसतो आहे तरीसुद्धा त्याच्यावर निर्णय घेत नाहीत किंवा त्याचा ते परतून लावतात, अशा लोकांच्या या गराड्यामध्ये आपण सगळ्यांनी जे पक्ष संविधान वाचवण्यासाठी रस्त्यावर उतरले होते, मग ते काँग्रेस असोत किंवा मुलायमसिंग यादव यांचा समाजवादी पक्ष असो किंवा तेजस्वी यादवांचा असो, उद्धव बाळासाहेब ठाकरे, शरद पवार आणि दक्षिणेतले वेगवेगळे स्थानिक पक्ष, ममता दिदी, DMK वगैरे, या सगळ्या पक्षांनी, कार्यकर्त्यांनी आणि माझ्यासारखे कुठल्याच पक्षात नसलेले परंतु संविधानाच्या प्रती बांधील असलेले, सेक्युलरिझमला मानणारे, विवेकवादाला मानणारे असे कार्यकर्ते, आपण सगळ्यांनी याच्यामध्ये सक्रिय सहभाग घेतला. काही लोकांनी खूप जास्त घेतला, काही लोकांनी कमी घेतला, काही लोकांनी गुपचूप राहून कार्य केलं, ते काम करत राहिले. आणि काही लोक माझ्यासारखे होते की आम्ही जाहीर व्हिडिओजमधनं जोरात ठणकावून बोलत होतो, जिथे ठोकायचं तिथे लोकांना ठोकत होतो, उमेदवारांना ठोकत होतो. अगदी आपल्या पक्षातले जे संविधानवादी लोक म्हणवणारे यांचं काही चुकत असेल तर त्यांच्या देखील चुका दाखवत होतो. आणि आता अजून निकाल लागायचाच आहे, परंतु आपल्या लोकशाहीतून एका दानवाचा, एका डेमनचा जो उदय होऊ पाहत होता, एका हुकुमशहाचा जो उदय होऊ पाहत होता, त्या उदय होण्यापासून आपण सगळ्यांनी आपण आपल्या देशाला, लोकशाहीला, संविधानाला वाचवलं आहे. की जे संविधान खाऊ पाहण्याचं हा डेमन, हा जो दानव आहे, हा भाषा करत होता, हा सगळे संविधानातले नियम पायदळी तोडत होता आणि वरून आणखी असा आव्हान होता की तो अगदी काही अवतार आहे आणि लोकांचं कल्याण करण्यासाठी त्याला परमात्म्याने, परमेश्वराने पाठवलेलं आहे. अशा एका दानवी वृत्तीला, एका पाशवी वृत्तीला, अँटी कॉन्स्टिट्युशनल, अँटी डेमोक्रॅटिक अशा वृत्तीला आपण नमवलेला आहे. लक्षात घ्या मित्रांनो, आणि फार महत्त्वाची घटना आहे. उद्या सरकार कोणाचंही हो, परंतु आपण सगळ्यांनी एक होऊन हे दाखवून दिलं की तुम्ही इलेक्शन कमिशन, मीडिया, इंडस्ट्रियालिस्ट, यंत्रणा, पोलीस आणि थोडाफार अंशाने न्यायव्यवस्था, हे सगळं तुम्ही जरी तुमच्या बाजूने केलं तरी हे लोकशाही राष्ट्र आहे आणि हे लोकांच्या मनावर चालणार, तुमच्या मनाने नाही चालणार. तुम्ही कराल ते नाही नियम होणार, लोक ठरवणार. आणि जर तुम्ही लोकांचं ऐकत नसाल, त्यांचं हित साधत नसाल, केवळ मनची बात करत असाल, तर मग लोक तुम्हाला जेव्हा तुम्ही अशा परीक्षा द्यायला याल तेव्हा तुम्हाला ते हरवतील. तर तेव्हा सगळ्यांना खूप खूप अभिनंदन, खूप खूप शुभेच्छा. आपण अशी आशा करूयात की उद्याला जाऊन चांगलं सरकार यावं, ते कुठल्याही पक्षाचं असो, परंतु ते कॉन्स्टिट्यूशनवर चालणारं असावं, ते सगळ्या सर्वसामान्यांचं, बहुजनांचं, गरिबांचं, अभिजनांचं, मायनॉरिटीजचं, सगळ्यांचं रक्षण करणारे असावेत, सगळ्यांचं हित साधणारे असावेत, सगळ्यांचं प्रतिनिधित्व करणारे असावेत. नुसते फक्त सबका साथ सबका विकास करून म्हणायचं, मुसलमानांना टार्गेट करायचं, ख्रिश्चनांना टार्गेट करायचं, अशा प्रकारचे फसवे ढोंगी लोक आपल्याला नकोत सत्तेमध्ये. अशा लोकांचं महत्त्व कमी करून आपण या इलेक्शनमध्ये दाखवून दिलं की जनता हीच सुप्रीम आहे आणि हा आपला देश आहे, लोकांनी लोकांसाठी चालवलेलं लोकांचं हे राज्य आहे. मित्रांनो, हे काही कुठल्या यावादी लोकांनी चालवलेलं, यावादी, हिंदुत्ववादी, ब्राह्मणवादी वगैरे वगैरे वादी या लोकांचं राज्य नाही. त्यांना जरी चालवायला आपण दिलेलं असलं तरी त्यांना ते लोकांसाठी चालवावं लागेल आणि ते चालवणार नसतील तर आपण त्यांना पायउतार करू. 2004मध्ये देखील आपण हेच केलं होतं आणि आजही आपण त्यांना नमवलेलं आहे. उद्या सरकार होपफुली या लोकांचं बनू नये, ही अँटी कॉन्स्टिट्युशनल जी वृत्ती आहे ही सत्तेतून दूर जावी अशी आपण अपेक्षा करूयात. सगळ्यांना या चांगल्या सुखद घटनेचा, खूप वर्षांनी, 10 वर्षानंतर पहिल्यांदाच अशी सुखद घटना घडली की जेव्हा आपण या अँटी कॉन्स्टिट्युशनल लोकशाही विरोधी शक्तीला नमवलेलं आहे, त्यांना घुटण्यावर आणून सोडलेलं आहे. आणि हा मीडिया, हे इंडस्ट्रियालिस्ट, हे पोल करणारे, एक्झिट पोल करणारे जे दलाल आहेत, हे चोर आहेत, लाचार गुलाम आहेत, यांना देखील आपण एक्सपोज केलेला आहे. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. जय शिवराय, जय भीम मित्रमैत्रिणींनो.